नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविकाच्या मैत्रिणी घरी आलेले असतात. आता मात्र देविका आपल्या मैत्रिणीबरोबर जोरजोरात हसत गप्पा मारत असते. तेवढ्यात निरूपा येते. त्याच वेळेस आता देविका लगेच आपल्या मैत्रिणींची ओळख निरूपाबरोबर करू लागते. तेव्हा आता देविका म्हणू लागते, ही ना पंकजची नाही म्हणजे या माझी आई आहेत आणि पंकजची मम्मा आहे बरं का. तेव्हा लगेच आता निरूपाला मात्र खूपच आनंद होतो. खरंच देविका मला तिची आई मानते, तिला खूपच भारी वाटतं. त्याच वेळेस आता लगेच तिच्या मैत्रिणी म्हणू लागतात, बघा ना मावशी, देविकाने लग्न केलं, पार्लर उभी केलं, पण आम्हाला सांगितलं सुद्धा नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अगं सांगितलं ना मी, खूप घाई गडबडीत झालं सगळं, त्यामुळे कुणालाच मी काही बोलले नाही ना. तेव्हा लगेच तिच्या मैत्रिणी म्हणू लागतात, हो का, आता पंकजसारखा एवढा हँडसम नवरा मिळाला आहे आणि एवढी आईसारखी चांगली सासू मिळाली म्हटल्यानंतर तुला काय आमची आठवण येणार बाबा, हो की नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बरं बरं, मारा मारा, तुम्ही मस्त अशा गप्पा मारा. त्याच वेळेस निरूपाचं लक्ष जातं, पाहुण्यांना तर अजून पाणी पण दिलं नाही. तेव्हा निरूपा तर देविकाला म्हणू लागते, काय गं देविका, अजून तर पाहुण्यांना पाणी वगैरे काही दिलंच नाही. तेव्हा देविका आता लगेच निरूपाला खुणवते आणि मीराला आवाज द्यायला सांगते. त्याच वेळेस निरूपा आता लगेच किचनमध्ये काम करत असलेल्या मीराला जोरजोरात आवाज देऊ लागते, अगं ए फुलवाली, तुझे पाय काय जडले की काय, काय करते कुणास ठाऊक, एक काम हिला धड जमत नाही, पाहुणे किती वेळचे आलेत, हिला पाणी देवत नाही का. तेव्हा आता मीरा लगेच पाण्याचे ग्लास घेऊन येते. आता मात्र मीरा तिथे टेबलवरती पाण्याचे ग्लास ठेवते. त्याच वेळेस ती किचनमध्ये निघालेली असतानाच लगेच देविकाच्या मैत्रिणी म्हणू लागतात, वाव देविका, तुझं काम भारी आहे, आजकाल ना असल्या मेड भेटत नाही, पण तू लकी आहे बरं का, तुला चांगली मेड मिळाली. तेव्हा लगेच आता मीरा मात्र पाठीमागे वळून बघते. आता देविका मात्र हसू लागते. त्याच वेळेस निरूपालाही खूप आनंद होतो, कारण आता तिच्या मैत्रिणींनी मीराला मेड समजलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी मेड नाही आहे. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो मेड नाही आहे ती, पण ना चुकून या घरची सून झालेली ती. आता मात्र मीराला खूपच राग येतो. त्याच वेळेस देविका आता लगेच आपल्या सासूकडे बघून हसू लागते. तेव्हा निरूपा तिच्या मैत्रिणींना म्हणू लागते, हो ती या घरची सून आहे, पण मी अजिबात मानत नाही आहे लायकी नसलेली. हा बघ, माझी एकच सून आहे, ती म्हणजे देविका, अतिशय लाडकी सून माझी. आता देविका लगेच म्हणू लागते, हो ती मेड जरी नसली ना तरी तिची लायकी तीच आहे. मीराला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, बघत काय उभी राहिली, आता काय पाहुण्यांना नुसतं पाणी पाजणार आहे का, जा पटकन पाहुण्यांसाठी नाश्ता घेऊन ये, त्यांच्यासाठी कॉफी घेऊन ये. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो हो जा पटकन मीरा, नाश्ता घेऊन ये बरं आधी. आता देविका आपल्या मैत्रिणीबरोबर समोरच आता इथे मीराला खूपच काही काम सांगू लागते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, देविका एक काम करतेस का, प्लेट ना भरलेले आहेत तिथे ओट्यावरती ठेवल्या आहेत मी नाश्त्याच्या, तेवढ्या फक्त घेऊन यायच्या, तुला जमेल ना आणायच्या? आता मात्र देविका तर निरूपाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कसं आहे ना मला कॉफी करायची, नाहीतर मग एक काम कर, तू प्लेट आणत नसेल तर मी प्लेट आणते, तू कॉफी कर. कसं आहे ना तुझ्या हातची कॉफी तुझ्या मैत्रिणींनाही आवडेल, हो की नाही, छान अशी कॉफी कर त्यांच्यासाठी. आता मात्र लगेच देविका मीराला म्हणू लागते, काही गरज नाही आहे, मी आणते प्लेट, असे म्हणून आता रागातच देविका आतमध्ये प्लेट आणण्यासाठी जाते. आता मात्र निरूपा मनाशीच म्हणू लागते, ही फुलवाली देविकाला काम सांगायला लागली, एवढी मजलीची. त्याच वेळेस मीरा आता डोक्याला हात लावते आणि म्हणते, अरे बापरे आई तुम्ही एक काम करता का, सासूबाई एक काम करा, तुम्ही ना पाण्याचा जग घेऊन या, कसं आहे ना कुणाला पाणी लागलं तर मला नाही येता येणार, कसं आहे माझं ना तिथे काम चालू आहे, दूध तापायला ठेवलं आहे, गॅस चालूच आहे, मी पटकन जाते, असे म्हणून आता मीराने ते निरूपालाही काम सांगितलेलं असतं. आता मैत्रिणींसमोर असं निरूपाला काम सांगितल्याने तिला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच देविका सगळ्यांसाठी नाश्त्याच्या प्लेट घेऊन येते. आता मैत्रिणी छान अशा गप्पा मारत असतात. तेवढ्यात आता निरूपा लगेच मीराला पुन्हा आवाज देऊ लागते. मीरा आता कॉफी घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता ती टेबलवरती ठेवते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं फुलवाली टेबलवरती काय ठेवली, दे पटकन सगळ्यांना, सगळ्यांच्या हातात दे. आता मीरा लगेच प्रत्येक मैत्रिणीच्या हातात इथे कप देऊ लागते. आता मात्र त्या खूप जोरजोरात गप्पा मारत असतात. तेव्हा तिची मैत्रीण आता जुन्या आठवणी सांगत असते कॉलेजमधल्या, ती मुलगी कशी होती, ही अशी होती. आता खूप हसत खेळत त्यांच्या गप्पा चालू असतात. त्यामुळे ती मैत्रीण ॲक्शन करत असते, हाताने सांगत असते. आता मीरा तिच्यासमोर चहाचा कप ठेवते. त्याच वेळेस आता तिचा धक्का लागतो आणि लगेच तिच्या हाताने ती कॉफी सगळी खाली सांडते. आता मात्र निरूपाला तर खूपच राग येतो. तेव्हा निरूपा आता मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली मुद्दामून करते ना, मुद्दामून सांडवलं ना तू पाहुण्यांच्या अंगावरती चहा, काय गरज होती, नीट धरायचा ना कप. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, चुकून सांडलाय सासूबाई, माझ्याकडनं नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, खरं तर ना फुलवाली तुला बघवतच नाही आहे, अशा देविकाच्या मैत्रिणी आल्या, अगं श्रीमंत लोकांच्या अशा पार्ट्या होतच असतात. त्याच वेळेस आता लगेच देविकाच्या मैत्रिणी म्हणू लागतात, सासूबाई म्हणजे देविकाच्या सासूबाई तसं. त्याच वेळेस आता देविका लगेच आपल्या मैत्रिणींना खुणवते आणि मैत्रिणीचा हात पकडते आणि आपण श्रीमंत आहोत की गरीब आहोत यावर काही बोलू नका असे खुणावून सांगू लागते. तेव्हा लगेच आता तिच्या मैत्रिणी गप्प बसतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे फुलवाली मुद्दामून केलं ना तू हे सगळं, जा पटकन कापड घेऊन ये आणि सगळं काही पुसून काढ, किती घाण केलं इथे, तुला ना एक काम धड जमत नाही, कुठल्याच कामाची नाही, लायकीच नाही आहे तुझी, साधी मोलकरीणसुद्धा होऊ शकत नाही आहे. आता मात्र लगेच देविका हसू लागते. त्याच वेळेस तिच्या मैत्रिणी हसत असतात. तेवढ्यात आता मीरा आतमध्ये जाते आणि तो सांडलेला चहा पुसण्यासाठी कापड घेऊन येते. तेवढ्यात आता लगेच देविका मुद्दामहून तो सांडलेला चहा आपल्या पायावरती लावून घेते. आता मात्र देविकाला सगळ्या मैत्रिणींसमोर मीराच्या हातनं आपला पाय पुसून घ्यायचा असतो. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, चांगलं पुसून घे, सगळीकडे सांडलं, तिकडे सोफ्याखाली गेलं, टेबलखाली गेले, सगळं काही व्यवस्थित करून घे बरं का. तेव्हा लगेच आता तिच्या मैत्रिणी म्हणू लागतात, देविका तुझं भारी बाई, मस्त तुझ्या असं घरात कोणीतरी कामासाठी आहे हो की नाही? तेव्हा देविका म्हणू लागते, हो. आता मीराने सगळी सांडलेली खराब झालेली फरशी पुसून घेतलेली असते. तेव्हा लगेच आता मीरा किचनमध्ये निघालेली असतानाच आता देविका म्हणू लागते, आई बघा ना, माझ्या पायावरती सुद्धा कॉफी सांडली, बघा किती चिकट पाय झाला आई. तेव्हा लगेच निरूपा आता मीराला थांबवते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, बघत काय उभी राहिली, तुला दिसत नाही का? देविकाचा पाय पुसून काढ पटकन, चल तिच्या पायावरती कॉफी सांडली, चल पटकन आवर. तेव्हा लगेच मीरा मात्र आता निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गे तुला खालची फरशी पुसताना काही वाटलं नाही आणि आता लगेच तुला लायकी निघते का तुझी, तुला लाज वाटते का देविकाचा पाय पुसायला? कामच आहे ना ते, माणसाने कामाशी काम केलं पाहिजे, आवर पटकन देविकाचा पाय पुसून घे. देविका लगेच आता मीरासमोर आपला पाय धरते. आता मात्र मीरा सगळ्या मैत्रिणींकडे आणि देविकाकडे बघत असते. त्याच वेळेस देविका लगेच मीराला खुणवते आणि पुसून घे पाय असे म्हणू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का, तुला काम करता येत नाही का, जमत नसेल ना तर तसं सांग. त्याच वेळेस दरवाज्यातनं आता सत्य आलेला असतो. आता मात्र सत्य गुपचूप उभी राहून हे सगळं बघत असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली पटकन देविकाचा पाय पुसून घे, तिच्या पायावरती कॉफी सांडली आणि तुला जर नीट जमत नव्हती ना कामं तर करायचीच नाही, पटकन पुसून घे. आता लगेच मीरा देविकाचा पाय पुसायला जाणार ते सत्य म्हणू लागतो, धूमकेतू थांब. त्याच वेळेस आता सत्य आतमध्ये आलेला असतो. आता मात्र देविका घाबरते, आता निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा आता डोळे चिमकवते आणि काळजी करू नको असं तिला खुणावून सांगू लागते. तेवढ्यात आता सत्य येतो आणि म्हणू लागतो, काय गे चिचुंद्रे, हे सगळं काय चालू आहे असे तो देविकाला म्हणू लागतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या तू गप्प बैसा, घरात पाहुणे आलेत आणि तुझ्या बायकोला ना एक काम धड जमत नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, आणि धूमकेतूला काम जमत नाही, तुम्हाला खूप कामं जमतात का, मग पाहुणे आले असतील तर तुम्ही करा ती कामं, धूमकेतूला कशाला कामं करायला सांगताय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या तू गप्प बैसा, उगाच पाहुण्यांसमोर तमाशा करू नको. तेव्हा लगेच मीरा आता सत्याला म्हणू लागते, जाऊ द्या ना, तुम्ही ना उगाच तोंडाला लागू नका, जाऊ द्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, मी तुला कितीदा सांगितले अगं या लोकांची अशी फुकटी कामं करत जाऊ नको, का त्यांच्या हाताखाली अशी कामं करते, तुला ना मोलकरीण बनवून ठेवलं यांनी. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, लायकीच तिची ती आहे, हिला ना चार माणसात कसं वागायचं ना हे सुद्धा जमत नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, वा निरूपा तुला जमतं का, तुला जमतं चार लोकात कसं वागायचं, अगं तुझी सून असून धूमकेतूला तू मोलकरणीसारखं वागवते चार लोकांसमोर, तुला जमतं का. आता मात्र सगळ्या मैत्रिणी सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, सत्या तू इथनं निघून जा बरं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, चिचुंद्रे तू गप्प बैसा, एक शब्दही बोलू नको, तुझ्या मैत्रिणी आल्यात ना घरला, मग ही सगळी कामं तू करायला पाहिजे हो की नाही.
तेव्हा लगेच आता देविका सत्याला म्हणू लागते, ए सत्या तू गप्पा बैसा. तेव्हा लगेच सत्या आता देविकावरती हात उचलायला लागतो. त्याच वेळेस निरूपा आता लगेच सत्यावरती ओरडते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए चिचुंद्रे, तू या निरूपाचं शेपूट आहे ना, मग तिच्यासारखंच राहायला शिक, अजिबात माझ्या तोंडाला लागायचं नाही सांगून ठेवतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या घरात कोणी येऊ द्या, पाहुणे येऊ द्या, रावळे येऊ द्या, पण माझ्या बायकोला कामाला लावायचं आहे. आणि धूमकेतू, तुला मी कितीदा सांगू, अगं माझ्या पाठीमागे हे सगळं चालतं मला माहिती आहे, पण तू काय या लोकांच्या बळी पडते, तुला कळत नाही का धूमकेतू? आणि ही सगळी कामं करण्यापेक्षा ना तू तुझं काम कर ना, तुला डेकोरेशनची डिझाईन बनवायची ना धूमकेतू, मग कशाला या लोकांच्या हाताखाली कामं करत बसते तू? अगं यांना तुझी काहीच किंमत नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, जाऊ द्या ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी अजिबात जाऊ देणार नाही. हे बघ धूमकेतू, तुला बाकीची कामं काय थोडी का म्हणून तू ही सगळी कामं करत बसली. तेव्हा लगेच आता सगळ्या मैत्रिणी सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, तुम्ही घ्या नाश्ता करून, तुम्ही नका लक्ष देऊ. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती तुझा आतमध्ये, तू इथे लक्ष देऊ नको. हे बघ, चार माणसं घरात आल्या ना घरात तमाशा करायचा नसतो, नीट वागायचं असतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, हो का निरूपा, तू नीट वागते चार लोकांसमोर. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, चल निघ ना आतमध्ये जा ना. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, ए बापाची बायको, मी आतमध्ये जाणार नाही. कसं आहे ना, मी आतमध्ये गेलं की तुमच्यासारखे या नीच बायका आहे ना लगेच माझ्या बायकोला इथे कामाला लावतील आणि ते मला चालणार नाही. त्यामुळे तुला जे तुझे पाहुणे आलेत ना त्यांचं जे काय करायचं आहे ना चिचुंद्रे, ते तू करू शकतेस. असे म्हणून आता लगेच मीराच्या हातात जे पुसण्याचं कापड असतं ते सत्या हातात घेतो आणि देविकाच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, तुझ्या पाहुण्यांनी कॉपी सांडवली ना, मग ती तू स्वतः पुसून घे, धूमकेतू ही समधी कामं करणार नाही. असे म्हणून आता ते कापड लगेच सत्या इथे देविकाच्या हातात देतो. आता मात्र देविकाला खूपच राग येतो, कारण तिच्या मैत्रिणींसमोर आता तिचा खूप मोठा अपमान झालेला असतो. तिच्या मैत्रिणी आता लगेच देविकाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या त्या धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच देविका आपल्या मैत्रिणींना म्हणू लागते, गाईज तुम्ही नका लक्ष देऊ, अगं तो पनोतीच आहे, त्याला सवयच आहे या सगळ्याची, तुम्ही घ्या नाश्ता करून. आता मात्र सत्याला पनोती म्हणताच इथे मीराला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सत्या मीराचा हात धरून तिला ओढत असतानाच मीरा थांबते. आता मात्र सत्या मीराकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता सगळ्या मैत्रिणी हसत असतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, काय म्हणाली तू देविका, तू काय म्हणाली? आता मात्र निरूपा देविका मीराकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मी बरोबर तर म्हणाली आहेच तो पनोती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघ देविका, तुला मला जे काही बोलायचं आहे ते बोलू शकते, माझ्याकडनं जे काही काम करायचं आहे ते करून घेऊ शकते, पण माझ्या नवऱ्याबद्दल तू असं काही बोलू शकत नाही आहे. माझ्या नवऱ्याला एक शब्द बी बोलायचा नाही. आता मात्र सत्य तर धूमकेतूकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बोलणार, त्याची लायकीच आहे ती, चार माणसं घरात येतील असं हे घर ठेवलं नाही तुम्ही दोघांनी. तेव्हा लगेच सत्या म्हणते, लाली पावडर आली, गप्प बैस, अगं हे घर कसं चालतं, कुणाच्या जीवावरती चालतं हे तरी ठाव आहे का तुझ्या मैत्रिणींना? तुझ्या मैत्रिणींना हे माहिती नसेल, त्या जे गुबू गुबू खात आहेत ना हे सगळं हे धूमकेतूने बनवलं. एवढा भारी जेवण नाश्ता सगळं बनवते ती, तिचे स्वतःच्या हाताने हे सगळं बनवलंय. तुम्ही दोघींनी बनवलं का? नाही ना. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हे सत्या जा ना, गप्प बैस जा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही जाणार. कसं आहे ना, हिच्या मैत्रिणींना समजायला हवं ना, हे जे सगळं नाश्ता वगैरे करतायत ना हे धूमकेतूने बनवलंय आणि हे जे सामान येतं ना हे नाश्ता वगैरे बनवण्यासाठी ते मी सामान भरतो घरात. कोण? मी. आता मात्र लगेच तिच्या मैत्रिणी उठून उभी राहतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे सत्या जेवण काढण्याची गरज नाही, खाणं कशाला काढतोय तू? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं तुझ्या या चितुंद्र्या मैत्रिणींना पण समजायला पाहिजे ना या घरात नेमकं चालू आहे का. तुम्हाला सांगतो, ही देविका आणि हिचा हा पुसक्या नवरा हे ना दोघं फक्त फुकटचं गिळत असतात इकडे, दुसरं काय बी काम करत नाही. आता मात्र निरूपा गप्प बसून सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आणि तुम्ही जे गिळताय खाताय ना भारी भारी ते सगळं माझ्या पैशात येतं आणि माझी बायको बनवते बरं का. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या गप्प बैसा तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही गप्प बसणार, मी बोलणार म्हणजे बोलणार. त्याच वेळेस आता लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं हा कोण आहे आणि देविका तुला हा एवढा का बोलतोय, कोण आहे हा? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मला ना सांगायलाही लाज वाटते, पण आता काय करणार आहे तर सांगावंच लागणार ना, हा माझा दीर आहे. आता मात्र तिच्या मैत्रिणी जोरजोरात हसू लागतात आणि म्हणू लागतात, काय हा तुझा दीर आहे, हा गुंड? अरे बापरे किती फनी आहे, कसा गुंडासारखा बोलतो, गुंडासारखा दिसतो, खरंच कसा आहे तो, असे म्हणून जोरजोरात हसू लागतात. आता मात्र लगेच मीराला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय झालंय तुम्हाला हसायला आणि का हसताय तुम्ही? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बघा ना आहेच असा हा गुंडासारखा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, गप्प बसा, दाताड काढायचे नाही आणि तुम्हाला सांगतो अख्ख्या सांगलीत मला सत्यादादा म्हणून ओळखतात. काय सत्यादादा? तेव्हा लगेच आता देविकाची एक मैत्रीण म्हणू लागते, अगं मी याला कुठेतरी बघितल्यासारखं झालंय, कुठे बघितलंय मी त्याला? त्याच वेळेस तिला आठवतं की परवाच मी याची टॅक्सी बुक केली होती आणि याच्याच टॅक्सीत बसून मी बाहेर गेले होते. तेव्हा लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं हो हा त्या टॅक्सीचा ड्रायव्हर होता हो की नाही? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बरोबर ओळखलं तू, याची लायकीच आहे, ड्रायव्हरच आहे तो, लायकी नसलेला. आता मात्र सत्य गप्प बसतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बाद झालं सत्या, तू आतमध्ये जा, आता तुझी लायकी कळली या मैत्रिणींना. तेव्हा देविका म्हणू लागते, बघ बघ तुझ्या त्या दीड दमणीच्या टॅक्सीत माझ्या मैत्रिणी बसून जातात, तुला पैसे देतात, हवं तर टिप्स पण देतात, बघितली तुझी लायकी, चल निघ इथनं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाद झालं आता तुमचं हसणं खिदळणं, बाद झालं. माझ्या नवऱ्याचा झालेला अपमान मी बघू शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागतो, अगं ए फुलवाली, काय बोलायली तू? तुझ्या नवऱ्याचा अपमान नाही बघू शकत? अगं पण मान देते तरी कोण याला? अगं कुठे नेण्याच्या लायकीचा तरी आहे का हा गुंड कुठला? कसे केस वाढवले, कशी दाढी वाढवली आणि अशी शर्टची तीन तीन बटणं कोणी उघडी ठेवतं का? अगं कुठे जर नेलं ना चार चौघ्या लोकात तर लोकं आधीच हेच म्हणतात, काय गुंड माणूस आहे हा, हो की नाही? मग कशाला एवढे केस वाढवले झिपरे? आता मात्र मैत्रिणी हसू लागतात आणि मग वा मावशी काय भारी बोलता ना तुम्ही, एकदम भारी शोभतंय झिपरं. आता मात्र सत्याला आणि मीराला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाद झालं आता, एक शब्दही बोलायचा नाही यांच्याविषयी, मी एक शब्दही ऐकून घेऊ शकत नाही. तुम्हाला मला जे काही बोलायचं ते तुम्ही बोलू शकता. तेव्हा लगेच आता तिच्या मैत्रिणी हसू लागतात. त्याच वेळेस सत्या मात्र मीराकडे एकटक बघत असतो, कारण आज मीराने सगळ्यांसमोर सत्याची बाजू घेतलेली असते आणि सत्यासाठी चक्क मीरा सगळ्यांसमोर भांडते. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, मीरा माझ्या मैत्रिणीचा अपमान मी खपून घेणार नाही, चल निघ तू इथनं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अजिबात नाही जमणार. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा म्हणू लागते, तुम्ही खूप शिकलेले असताल हो की नाही, पण तुमचा शिकून काही उपयोग झालेला नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मीरा माझ्या मैत्रिणीच्या शिक्षणावरती जाऊ नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, जाणार. अगं काय उपयोग यांचा शिकून, यांना फक्त लिहिण्याची बोलण्याची अक्कल नाही आली यांना ना, ते म्हणतात ना मॅनर्स, ते मॅनर्सच नाही आहे त्यांना. माझा नवरा कसा बी असू दे, कोणी त्याला किती बी नावं ठेवू दे, पण माझ्यासाठी माझा नवरा जगात भारी, तुमच्यासारखा नाही आहे तू. मला माझ्या नवऱ्याचा अभिमान आहे आणि माझा नवरा माझ्यासाठी लाखात एक आहे. त्यामुळे तुमच्या अशा हसण्याने खिदळण्याने माझ्यावरती काही परिणाम होणार नाही. आणि खरं तर ना तुम्ही लायकी नसलेले आहेत, तुम्हाला ना मॅनर्सच नाही आहे. आता मात्र सत्याला बोल लावणाऱ्या मैत्रिणींना इथे मीराने चांगलंच सुनावलेलं असतं. आता मात्र देविका आणि निरूपा दोघेही मीराकडेच बघू लागतात. चक्क आज ही फुलवाली एवढी बोलते, कारण आता सत्याला पनवती आणि खूप काही बोललेलं मीराला खपवत नाही. तेव्हा आता मीरा मात्र त्या मैत्रिणींना खूप काही बोलत असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.